वाटे देवा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनेत्रे, समागततिष्ठं तमनन्तकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
ए ओ आ आ ओ पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. आपुली आईता तो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, तयाचा हरिका वाटे देवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणांचा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. अभंगाच्या भावार्थाकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा की आज या ठिकाणी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त ही सातव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या बालकाकडे आलेली आहे.
टाळी वाजून भजन करायचं.
या अभंगात महाराजांनी हिताच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. हित कशात आहे? कशात आहे हित? संसारात आहे का? तर नाही. संसारात फक्त काय आहे तर दुःख आहे.
संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ. विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ.
मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक बाई आंघोळीला गेली होती. तिने तिच्या गळ्यातला हार कुंटीला अडकावला. हार कळतो ना, हार, नेकलेस, तर कुंटीला अडकावला. तर झाडावरून खारुता येली. तिनं तो हार झाडावर नेला. त्या झाडाखालून एक गटार वाहत होता, त्या गटारात तो हार पडला. तर तिकडून एक धनलोभी येत होता, त्याने त्या गटारात उडी मारली. तर त्या गटारात कशाकरता उडी मारली? तर धनाकरिता उडी मारली. तर असाच संसार आहे. आपलं हित कशात आहे? आई वडिलांच्या सेवेत, देशभक्तीत, देवभक्तीत आपलं सुख आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मी तुम्हाला अजून एक दृष्टांत सांगतो. तर एक मुलगा एका गावात राहत होता. आई वडिलांची सेवा करीत असे. तर आई वडिलांची सेवा करीत असे. जातीने चांभार होता. पुढे बसून चपला शिवायचा. आई वडिलांना झोका द्यायला वेळ मिळत नसे, म्हणून शेंडीला दोरी बांधल्याने, झोक्याला दोरी बांधल्याने चपला शिवू लागला. तर त्याच रस्त्याने एक दिंडी जात होती. ती दिंडी घरी बोलवली. दिंडीत चहा पाणी केलं व महाराजांना म्हणाला, महाराज माझा 1 रुपया गंगामाईला दान करा. महाराजांनी 1 रुपया घेतला आणि खिशात टाकले आणि काशीला भजन करीत करीत निघाले. तर ते भजन काय होतं?
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम.
महाराज काशीला पोहोचले. त्यांनी गंगामाईला 1 रुपया दान केलं. तर त्यातून एक हात वर आला. त्या हाताने सोन्याचं कंगन दिलं. महाराजांनी ते कंगन झोळीत टाकलं आणि परत निघाले. रस्त्यात चांभाराने विचारलं, महाराज माझा 1 रुपया गंगामाईला दान केला का? तर महाराज म्हणाले, हो, मी तुझा 1 रुपया गंगामाईला दान केला. तर चांभार म्हणाला, त्या गंगामाईने मला काय दिले? तर महाराज म्हणाले, काहीच नाही दिलं. मग चांभार गेला घरातल्या कोठीत. तिथं त्याने एक काटवत घेतली, त्यात जग भरून पाणी ओतलं आणि त्यात 1 रुपया टाकला. त्यातून एक हात वर आला आणि त्याने सोन्याचं कंगन दिलं. महाराजांनी ते सोन्याचं कंगन बघितलं आणि म्हणले, हे कंगन इथं कसं काय आलं? तर चांभार म्हणाला, हा प्रसंग तिथंही घडला होता, पण तुम्ही तो मला सांगितलं नाही. चांभार म्हणाला, महाराज मन चांगा तो काटवत मे गंगा. तर चांभाराच्या घरी गंगा कशामुळे आली? तर आई वडिलांच्या सेवेमुळे आली. हेच महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
आपुलिया हिता तो हसे जगता, आपुलिया हिता तो हसे जगता,
आपुलिया हिता तो हसे लागता,
आपुलिया हिता तो हसे लागता, आपुलिया हिता तो हसे लागता,
आपुलिया हिता तो हसे लागता, आपुलिया हिता तो हसे लागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती साधिक, कन्या पुत्र होती साधिक.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळे कन्या पुत्र होती साधिक, कुळे कन्या पुत्र होती साधिक. ए विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, विसरू नको.
आई बापाला त्यांची सेवा. नको रे आई बापाला, नको रे आई बापाला, शिवनिकांनी काया, रक्ताची काया.
सुख कशात आहे तर आई वडिलांच्या सेवेत, देवभक्तीत, देश सेवेत सुख आहे. जर एखादा मुलगा MBBS doctor झाला तर ती पदवी त्याच्या आई वडिलांना मिळते, ती पदवी त्याला मिळते, पण धन्यता आई वडिलांना मिळते. जिजाऊ मातांनी संस्कार देण्याकरिता काय केले तर एकदा जिजाऊ माता बाहेर गेल्या होत्या. बाळ शिवबा पाळण्यात रडत होते. तितक्यात दासीने बाळ शिवबांना बाहेर काढले व स्वतःचं दूध पाजलं. तितक्यात तिकडून जिजाऊ माता आल्या व त्यांनी विचारलं तर दासीने सांगितलं, मी माझं दूध बाळाला पाजलं. तर जिजाऊ मातांचा तळपायाचा राग मस्तकाला गेला आणि त्यांनी विचार केला, दासीच्या दुधामुळे आपल्या बाळाचे संस्कार बिघडल्यास, म्हणून मानेवर बुक्की मारली आणि शिवबांनी त्या दुधाच्या उलट्या केल्या आणि रस्त्यातच दूध पाजलं व आपल्या दुधाचे संस्कार शिवबांना दिले. लढाई शिकवली, युद्ध शिकवलं. त्या आईच्या संस्कारातून शिवबांनी शूरवीर बनून अर्जुनासारखे युद्ध केले. तर आज माझ्या राजाचं नाव जगभर गाजत आहे.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. किल्ल्यावर ज्याचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
मुलगा कसा असावा? आई वडिलांची सेवा करणारा, देवभक्त, देशभक्त असावा. देशाची सेवा खूप महत्वाची आहे. जवान सीमेवरती आई वडिलांची, स्वतःच्या पत्नीची, स्वतःच्या मुलाबाळांची पर्वा न करता सीमेवर लढतात. समाज हे आपलं कुटुंब आणि भारत माता ही आपली आई यांची सेवा करतात.
मेरे वतन के लोगों,
ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी। ए मेरे वतन के लोगों, शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी। रहे थे थोड़े, वो ढेर रहे थे थोड़े। ए मेरे वतन के लोगों, जरा न करो पानी। जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी। ए मेरे वतन के लोगों, जरा न करो पानी। जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी। जय हिंद, जय हिंद सेना.
तर देशासाठी प्राण गमावतात. एकदा सीमेवर लढता लढता पंढरपूरचा मुलगा सीमेवरती शहीद झाला, तर त्याला पंढरपूरला आणलं गेलं. पंढरपूरला आणलं गेलं, त्याच्या पत्नीने समोर उभा राहून नम्रतेने स्लोट मारून सर्व जवानांना व आपल्या शहीद झालेल्या पतीला सुद्धा सांगितले की तुमच्या ज्या सीमेवर लढण्याच्या अपेक्षा पूर्ण राहिलेल्या आहेत तो तुमचा मुलगा पूर्ण करेन. बघा मग काही लोकांचं देशावर किती प्रेम असतं. अशाच मुलांना स्वतःचे हित कशात आहे ते कळतं आणि तेच मुलं स्वतःच्या हितासाठी जागतात. आता तुम्ही म्हणाल हितासाठी जागायचं म्हणजे कसं जागायचं? पिक्चर पाहून जागायचं का? गाणे पाहून जागायचं का? तर नाही, तसं नाही जागायचं. काही लोक तर ते पण नाही करीत, कीर्तनात झोपत आहेत. तर हे झाले झोपीचे प्रकार. आता कसं जागायचं तर परमार्थ करून जागायचं, यातच आपलं हित आहे. तर तुम्हाला मी एक दृष्टांत सांगतो. मी गेलतो केडगावला कीर्तनला. रात्र झालती म्हणून एका घरी मुक्कामी थांबलो. तर मालक गेलते 4 वाजता ड्युटीला आणि 12ला येणार होते. त्यांच्या मंडळींनी दिली मला मालकाची गादी हातरून, मी झोपलो. रात्री 12ला मालक आला आणि झोपला खाट्याच्या पायथ्याशी असं. रात्रीच म्हणायला लागला, उठ उतर वय खाली, उठ उतर वय खाली. मी असा कडाकड्याने बाहेर आलो आणि मंडळी जागत होती. म्हणली, काय हो महाराज काहून बाहेर आले? मी तर सांगितलं. ते तुमचे मालक म्हणतेत, उठ उतर वय खाली, उठ उतर वय खाली. मी आलो बाहेर. तर ते मंडळी म्हणाले, अहो महाराज तुम्ही काळजी नका करू, तुम्ही जाऊन झोपा, कारण की ते एसटीचे ड्रायव्हर आहेत, त्यांना रोजच म्हणावं लागतंय उठ उतर वय खाली, म्हणून ते रात्री पण असंच म्हणते. तर काही लोक असे असते. तर स्वतःच्या हितासाठी जागायचं म्हणजे कसं जागायचं, तर परमार्थ करून जागायचं, त्याच्याच आई वडिलांना धन्यता मिळते. हेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
ए कोळे कन्या पुत्र मोती जे एक, कोळे कन्या पुत्र मोती जे एक, कोळे कन्या पुत्र मोती जे एक, कोळे कन्या पुत्र मोती जे एक. ए तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक हरिक वाटे देवा, कोळे कन्या पुत्र मोती जे एक, कोळे कन्या पुत्र मोती जे एक. कोळे कन्या पुत्र
आपल्या देशातील सर्वात मोठा ग्रंथ म्हणजे गीता. तर एकदा काय झालं, तर स्वामी विवेकानंद गेले ते अमेरिकेमध्ये. त्या ठिकाणी सर्व देशातील लोक आले होते. त्यांनी त्यांचे ग्रंथ एकावर एक ठेवले, पण आपल्याच देशाचा ग्रंथ गीता सर्वात खाली ठेवला. तेव्हा स्वामी विवेकानंद म्हणाले, तुमच्या सर्व ग्रंथांना आधार म्हणजे माझी दिसायला छोटी पण असायला मोठी म्हणजेच माझी गीता. तुमच्या सर्व ग्रंथांना आधार म्हणजे माझी गीता. हेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
गीता भागवत करीती गमन, गीता भागवत.
ए, ताल बदल ना थोडं. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत
करीती श्रवण,
गीता भागवत.
विठोबाचे अखंड चिंतन, विठोबाचे कोळे कन्या पुत्र मोती.
चौथ्या चरणात तुकाराम महाराज सांगतात की शेवटच्या चरणात तुकोबाराय महाराज सांगतात की मनुष्य जन्मात साधू संतांची देवाची भक्ती केली पाहिजे.
ए तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, याजसाठी देवा घेईना मी जन्म, याजसाठी देवा घेईना मी जन्म, याजसाठी देवा घेईना मी जन्म, याजसाठी देवा घेईना मी जन्म
तुकाराम महाराज म्हणतात की मला देवाची भक्ती करण्यासाठी पुन्हा एक जन्म मिळो, हेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
हे तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. ए तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. ए परे माझ्या देवा पार नाही, परे माझ्या देवा पार नाही, कोळे कन्या पोट होती कुळे कन्या पुत्र होती भेदाभेद.
आज या ठिकाणी
संप्रदायाच्या नियमाप्रमाणे.
विठोबा रखुमाई, विठोबा.